शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, काल दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आलेला आहे. पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचा लाभ देशभरातील जवळपास 9.8 कोटी शेतकरी बांधवांना मिळालेला आहे आणि यासाठी एकूण केंद्र शासनानं 22,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी वितरित केलेला आहे. तर कालपासून हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर काल काही शेतकरी बांधवांना जमा झाला, त्यानंतर बरेचसे शेतकरी बांधव असे सुद्धा होते की ज्यांना हप्ता मिळालेला नाही, त्यांचा हप्ता जमा झालेला नाही. तर त्यांनी काळजी करू नका, हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू आहे. तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत सुद्धा हप्ता जमा होऊ शकतो, आज रात्रीला सुद्धा हप्ता जमा होऊ शकतो किंवा मग उद्या सुद्धा हप्ता जमा होऊ शकतो. त्यामुळे काळजी करू नका. तुम्ही जर याआधी तुमचं PFMS status check केलेलं असेल किंवा पीएम किसान योजनेचं स्टेटस चेक केलेलं असेल आणि त्यामध्ये सर्व गोष्टी क्लिअर असतील, जसं की तुमचं eKYC केलेली असेल, त्यानंतर तुमचं आधार बँक सीडिंग स्टेटस येस असेल आणि लँड सीडिंगचा प्रॉब्लेम नसेल, सोबतच तुमचं FTO सुद्धा प्रोसेस झालेला असेल आणि PFMS स्टेटसमध्ये सुद्धा तुमचं सर्व क्लिअर असेल, परंतु तरीसुद्धा तुमचा हप्ता जमा झालेला नसेल तर काळजी करू नका. आज तुमचा हप्ता जमा होऊन जाईल, रात्रीला जमा होऊ शकतो किंवा मग उद्याला सुद्धा जमा होऊ शकतो. तर मित्रांनो, राज्यातील एकूण 90 लाखपेक्षा जास्त शेतकरी बांधवांना सुद्धा हा पीएम किसान योजनेचा हप्ता मिळालेला आहे. आणि याचवेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी बांधवांना वार्षिक 15,000 रुपये देण्याची घोषणा सुद्धा केलेली आहे. म्हणजेच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यात आता एकूण 3,000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजेच वार्षिक 6,000 रुपयांऐवजी वार्षिक 9,000 रुपये देण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. परंतु नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार याची तारीख मात्र अजूनपर्यंत सुद्धा जाहीर करण्यात आलेली नाही. परंतु शक्यता अशी आहे की येणारं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, जे 10 मार्च रोजी सादर केले जाणार आहे, त्याच अर्थसंकल्पात नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्याची घोषणा होऊ शकते. तर मित्रांनो, आशा करतो की सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. तुमचा पीएम किसान योजनेचा हप्ता आला नसेल तर काळजी करू नका, आज सुद्धा हा हप्ता जमा होऊ शकतो. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.